Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात विधानसभेच्या निवडणुका आता ऐन तोंडावर आल्या आहेत. सर्वच पक्ष आपल्या निवडणुकीच्या तयारीत आहेत. यातच महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ भोकर येथे सुद्धा रोजच काहीतरी नवीन घडत आहे. आज मुदखेड येथे भारतीय जनता पार्टी बूथ कमिटी शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमात मोदी यांची मन की बात सर्व कार्यकर्त्यांना ऐकवायचा होता आणि तयारीही झाली होती. पण या उलट याच कार्यक्रमात माजी गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या कार्यावर आधारित एक चित्रफीत दाखविण्यात आली. यामुळे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते अगदी अचंबित होऊन हा कार्यक्रम पाहत होते. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना काय मन की बातचा विसर पडला की काय, अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांनी केले होते. या कार्यक्रमास मुगट गटातील सर्वच बूथ कमिट्यांना निमंत्रण देण्यात आले होते. खासदार अशोक चव्हाण यांनी आपल्या कन्येला भोकर विधानसभा मतदारसंघाचा आमदार बनविण्याचा चंग बांधला असून या नादात ज्या नरेंद्र मोदी यांनी अशोक चव्हाण यांना काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर अवघ्या 24 तासात खासदार पदाची खिरापत दिली, त्याच नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचा खासदार अशोक चव्हाण यांना विसर पडावा, ही भारतीय जनता पार्टीची चिंतेची बाब असल्याचे नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. उलट याच कार्यक्रमात माजी गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या कार्यावर आधारित एक चित्रफीत दाखवणे सर्वांना आश्चर्य होण्यासारखेच आहे. शिबिराच्या कार्यक्रमा अगोदर भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्यास व्यासपीठावर संधी देण्यात आली नव्हती. या बाबीची सभागृहात चर्चा सुरू झाल्यानंतर व्यासपीठावर बसलेल्या नवीन भाजपावाल्यांनी जुन्या भाजपच्या निष्ठावंतांना व्यासपीठावर बोलवण्याचा सोपास्कार पार पाडला. ही बाब भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना खटल्याची चर्चा. एका बाजूला माजी गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांचा फोटो नांदेड जिल्हा काँग्रेस प्रकर्षाने लावत असताना नरेंद्र मोदी यांचा मन की बात या कार्यक्रमा ऐकण्याऐवजी शंकरराव चव्हाण यांच्या कार्यलेखा दाखवणे ही बाब भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना आत्मचिंतन करायला लावत होती. कार्यकर्त्यांना आपण काँग्रेसच्या शिबिरात आलो की भारतीय जनता पार्टीच्या शिबिरात आलो असाही विचार मनात आला असल्याची खंत अनेक कार्यकर्त्यांकडून ऐकावयास मिळाली. भारतीय जनता पार्टी या घटनेची काय दखल घेईल याकडे सर्व भोकर विधानसभा मतदारसंघातील तच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातील नागरिकांचेही लक्ष लागून आहे. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.